rahuri तालुक्यातील डिग्रस येथील गोळीबार प्रकरणातील संशयित आरोपी जिल्हा रुग्णालयातून पसार झाल्याने police प्रशासनाची एकच धांदल उडाली. ही घटना आज दिनांक दहा जून रोजी दुपारी घडली. घटनेची माहिती मिळताच तोफखाना police ठाण्याचे police निरीक्षक आनंद कोकरे तसेच स्थानिक गुन्हा शाखेचे पथक जिल्हा रुग्णालयात दाखल झाले आहेत. आरोपीच्या शोधासाठी police पथके रवाना करण्यात आले असून बडतर्फ सहाय्यक police निरीक्षक सुनील लोखंडे असे पसार झालेल्या आरोपीचे नाव आहे. rahuri तालुक्यातील डिग्रस येथे सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी सामाजिक कार्यकर्त्या वैशाली नान्नोर यांच्यावर गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी आरोपी सुनील लोखंडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्याने आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावली होती. मात्र त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज सुनील लोखंडे पोलिसांना चकवा देत फरार झाला. त्याचा शोध police घेत आहेत. खंडणी बहादर police सेवेतून बडतर्फ झालेला पुणे येथील सहाय्यक police निरीक्षक सुनील लोखंडे याने rahuri तालुक्यातील डिग्रस येथील वैशाली नान्नोर यांच्या कुटुंबाला ओलीस ठेवले. सदर कुटुंबाचे रक्षण करताना आरोपीने police अधिकाऱ्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला होता. आरोपी बडतर्फ police अधिकारी सुनील लोखंडे याने डिग्रज येथे वैशाली नान्नोर यांच्या घरात घुसून पिस्तुलाचा धाक दाखवून पती, पत्नी आणि दोन मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आरोपीला ताब्यात घेताना थोडीशी चूक महागात पडली असती. मात्र तत्कालीन police उपअधीक्षक संदीप मिटके यांनी शताब्दीने आरोपीला ताब्यात घेतले होते. प्रतिनिधी आर आर जाधव, rahuri.